नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज. आपली बोली, आपली भाषा.
आपल्या संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, काय निर्णय घेतले आहेत आणि काय पुढची दिशा ठरणार आहे?
आज दरवर्षाप्रमाणे जय मल्हार क्रांती संघटना बहुजन समाज ही जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्यामध्ये बहुजन समाजाकरता काम करते. 18 पगड जातींना घेऊन जाताना वर्षभर आपण काय काम केले, आपण जे पदाधिकारी दिले त्यांनी काय काम केलं आणि इथून पुढं वर्षभराचा एक आराखडा ठरवून काय काम करणार आहे, तर त्याचा आराखडा म्हणून आम्ही एक वर्षातून ही वार्षिक बैठक म्हणून आम्ही महाराष्ट्र राज्यातील सर्व जे पदाधिकारी आहेत हे सर्व पदाधिकारी एकत्र करून या ठिकाणी जे वर्षभर पदाधिकारी दिलेले आहेत त्यांचं त्या ठिकाणी सत्कार करतो आणि त्याच्यानंतर जे नव्याने पदाधिकारी आपण देणार आहे त्यांचा सत्कार करून आपण पुढच्या वर्षाची भूमिका आपण ठरवत आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकांमध्ये देखील या संघटनेची महत्त्वाची भूमिका राहणार आहे.
जय मल्हार क्रांती संघटना ही महाराष्ट्र राज्यामध्ये अतिशय ताकदीने आज संघटना उभी राहिलेली आहे. आपण पाहिलं असेल की खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आता जे आपल्या राज्याचं इलेक्शन झालं, आमदारकीचे जेवढे मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये 53 मतदारसंघामध्ये जय मल्हार क्रांती संघटना ताकदीने उतरली. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीमागं आपण ठामपणे उभं राहिलो. 53 मतदारसंघामध्ये आम्ही एक ताकदीने समाज उभा केला आणि त्या ठिकाणी सर्व बहुजन समाज एकत्र करून 46 पेक्षा जादा आमदार त्या ठिकाणी निवडून आले. त्याच्यामधले 10 आमदार कॅबिनेट मंत्री आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या सरकारमध्ये झालेले आहेत. खऱ्या अर्थानं खूप मोठी ताकद या ठिकाणी झालेली आहे. समाजाची ताकद होताना बारीक जो समाज आहे, मग नाभिक समाज असन, वैदू समाज असन, पारधी समाज असन, भिल्ल समाज असन, वंजारी समाज असन, मातंग समाज असन, बौद्ध समाज असन, या सर्व समाजातील सर्व समाजाला एकत्र घेऊन जाण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सर्वजण करणार आहे. आज त्या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक जाती धर्मातले लोक त्या ठिकाणी आपण पदं देणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आपण जसं खासदारकीच्या इलेक्शनला आपण भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या पाठीमागं उभं राहिलो, तशाचप्रमाणे इथून पुढच्या काळामध्ये आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेचे जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये जय मल्हार क्रांती संघटनेचे बऱ्यापैकी आपण त्या ठिकाणी सीटं देणार आहे. आपण वरती आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांना विचारून आज नव्याने चव्हाण साहेब याच्यावरती आज अध्यक्षपद त्यांनी घेतलेलं आहे, त्यांना विचारून आपण सर्वांचं हे करून त्याच्यामध्ये महाराष्ट्रभर आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका याच्यामध्ये आपण आपला वाटा प्रामुख्याने असावा असं त्या ठिकाणी आपण त्यांना सांगणार आहे. आणि येणारा काळ नक्की रामोशी बेडर बेरड समाज असन सर्व 18 पगड जातींकरता त्या ठिकाणी खूप महत्त्वाचा आणि खूप चांगले दिवस येणार आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लढणार?
हा, याच्यामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपल्या जयमल्हार क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी तयारी केलेली आहे, ज्या ठिकाणी तो इच्छुक आहे त्या ठिकाणी आपण मागणी करणार. आपण जर त्या ठिकाणी आपण मागणी जर केली, आपल्या का मागणी केली तर त्या ठिकाणी त्याला तिकीट देऊन जयमल्हार क्रांती संघटना ताकदीने त्याच्या पाठीमागे उभी राहून निवडून आणण्याचा 100% प्रयत्न करणार.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.